Hingoli जिल्ह्यातल्या वसमत या भागामध्ये मी आज आहे आणि आज माझ्यासोबत सामाजिक कार्यकर्ते दिगंबरराव नाईकवाडे माझ्यासोबत आहेत. यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सर्वप्रथम प्रेक्षकांना मला सांगायचं आहे, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. त्यानंतरची पार्श्वभूमी, सामाजिक कार्यकर्ते नाईकवाडे यांच्याशी साधलेला संवाद, हे पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात येतील. नमस्कार नाईकवाडे साहेब, आज प्रवाह न्यूज नेटवर्कमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आपण सामाजिक कार्यामध्ये तत्पर आहात. कशा पद्धतीनं तुम्ही सुरुवातीपासून सामाजिक कार्य करत आलात?
हो.
गोरगरिबांचे, कष्टकऱ्यांचे प्रश्न कशा पद्धतीने सोडत आलात? कधीपासून या सामाजिक कार्याला सुरुवात केली तुम्ही, काय सांगाल?
हे जवळजवळ म्हणजे माझे 40 वर्षे गेले याच्यामध्ये साहेब. आणि राजकारणात हे मला याच नव्हतं राजकारणामध्ये, पण हे प्रश्न मी माझे प्रश्न स्वतः घेऊन तहसील दरबारामध्ये कुठेही जरी गेलं तर माझ्यासारख्याला असा त्रास होत होता, म्हणून मी उमेदवाऱ्या निवडणुका लढवण्याचे प्रयत्न केले, कारण कुठे न्याय मिळायचा नव्हता. मग माझ्यासारख्यावर जर असा अन्याय जर झाला, मग लाईटचा असो, लाईन पोलचा असो, कोणाला पोल लाईन लागत असेल तिथं पोल भेटत नव्हते, हा खूप काही अन्याय होत होता. 6-6 महिने अर्ज बाजारी केले तर ते पोल लाईन हे कोणतंही काही भेटायचं नाही गरीबाला. म्हणून मी काय केलं, उमेदवारी लढवली साहेब. उमेदवारी वार्डामध्ये सुरुवातीला सुरुवात केली, वार्डामध्ये उमेदवाऱ्या लढवल्या.
तुम्ही आयुष्याच्या आतापर्यंतच्या किती निवडणुका एकंदरीत लढवल्या आणि पहिली निवडणूक तुमच्या आयुष्यभरातली पहिली निवडणुकीला कुठल्या कुठल्या निवडणुकीला तुम्ही सुरुवात केली, कुठल्या निवडणुकीची तुम्ही त्या पद्धतीने निवडणूक लढवली, काय सांगा?
हे आपल्या नंबर 1 क्रमांक, वार्ड क्रमांक 1 मधून सुरुवात झाली वसमत नगरपालिका. तिथून नंतर मग तिथं पराजय झालो, 800-900 मतदान घेऊन. तर अनेक अशा निवडणुकीला सामना देत आलो, कुठंतरी मला न्याय मिळेल वाटलं, विजय सत्तेवर गेलं तर हे जनतेचे जे प्रश्न आहात, रेंगाळलेले प्रश्न आहात, अन्यायकारक बाबा होत चाललेले आहेत, अन्यायकारक बाबी, तर याला अन्यायाला वाचा फोडण्याकरता मग तळमळत होतं जीव की मी सत्तेवर गेल्याशिवाय हा प्रश्न सुटत नाही आणि विकास वसमत शहराचा होऊ शकत नाही. म्हणून या मी निवडणुका परत परत जसजशा निवडणुका आल्या की तसतशी उमेदवारी लढवत होतो.
पहिली निवडणूक कोणती लढवली तुम्ही पहिली?
पहिली निवडणूक नगरसेवकाची लढवली.
त्यानंतर?
त्यानंतर नगरसेवकाच्या अशा जवळजवळ 8-9 निवडणुका लढवल्या आणि नंतर मग विधानसभा लढवल्या.
बरं, विधानसभा लढवली तेव्हा तो इसवी सन कुठल्या साली तुम्ही लढवली आणि कोण कोण उमेदवार तुमच्या विरोधामध्ये तुम्ही किंवा विरोधी पक्षामध्ये उभे होते, कुठल्या पक्षाकडून तुम्ही निवडणूक लढवली का?
उमेदवारी म्हणजे विधानसभेची मी अपक्ष निवडणूक लढवली. माझ्या विरोधात म्हणजे आपले माननीय आपले जयप्रकाश दांडेगावकर साहेब होते आणि आपले मुंदडा साहेब शिवसैनिक. हे मुंदडा साहेब जे होते ना, त्यावेळेस कॅबिनेट मंत्री झालेले होते, त्यावेळेस माझा अर्ज होता त्यांच्याबरोबर. तर माझा पराजय झाला साहेब, कारण पैसा नसल्यामुळं काय आजकाल हे भ्रष्टाचारी जनता झाली साहेब. म्हणजे DIDतल्या उमेदवाराला नो चान्स आहे साहेब. म्हणून हे भ्रष्टाचार वाढल्या चालला. जनता जर भ्रष्टाचारी जर झाली, पैसेवाल्याकडे जर ऐन वेळेला वैऱ्याची रात्र म्हणजे उद्या मतदान म्हणजे आज रात्री पैसा वाटप करतात आणि हे पैशावर हे लोक निवडून येतात. म्हणून या चारित्र्यशील उमेदवाराला नो चान्स आहे साहेब या काळामध्ये. किती प्रयत्न केले तर चांगला उमेदवार येऊ शकत नाही. म्हणून या भारत असा दारिद्र्याच्या खाईमध्ये पडलेला आहे साहेब. नाही तर भारत.
दुसरी निवडणूक कोणती होती तुमची? दुसरी, पहिली विधानसभा, दुसरी
दुसरी लोकसभेची निवडणूक लढवली साहेब. त्यावेळेस आमचे उत्तमराव राठोड साहेब होते काँग्रेसचे आमच्या विरोधात. तर ते त्यावेळेस मी लढवली. म्हणजे जे आपले विद्यापीठ परभणी होता ना जिल्हा, तिथं मतदान पेट्या मोजणी चालू होतं. पहिला जिल्हा तेच होता आपला, वसमत तालुक्याचा जिल्हा परभणी होता. त्यावेळेस लढवलं लोकसभेची उमेदवारी.
विधानसभेची दोन वेळेस लढवली म्हणतात, लोकसभा किती वेळेस लढवली आपण?
2 वेळेस लढवली लोकसभेची, 2 वेळेस लढवली. आणि आता येणारी जी उद्याची निवडणूक आहे 24ची, ती तिसरी निवडणूक होईल लोकसभेची साहेब.
या अगोदर जी निवडणूक लोकसभेची लढवली तेव्हा तुम्हाला मतदान किती पडलं होतं आणि कसा पराजय झाला, काय भावना?
पराजय म्हणजे काय साहेब, म्हणजे परिस्थिती DID दारिद्र्य रेषेखाली असल्यामुळं उमेदवारी पराजय त्यानंच झाला. म्हणजे पैशाने लोक काय करू लागले, दारू पाजू लागले. दारू आणि पिणं खाणं म्हणजे खादोड्या हे देश, भारत देश हे संतांची भूमी आहे, पण या देशाला काय खादोड्या देश म्हणाव की काय म्हणाव? आता चांगला देश म्हणाव तर चांगल्या माणसाला निवडून देत नाहीत.
चांगला चारित्र्यशील म्हणाव, निस्वार्थी बनाव, बिनव्यसनी म्हणाव, तर व्यसनाशिवाय हे बरबडून गेलेला देश आहे भारत देश. म्हणजे दारू हे मला तर वाटतंय मी जर लोकसभेला गेलं तर दारूच्या फॅक्टऱ्या बंद करण्याचं काम अगोदर करावं वाटतंय साहेब मला, कारण हे खूप त्रास होत चाललेला आहे. दारूपासून फॅक्टऱ्या नुकसान व्हायलंय आणि दारूच्या फॅक्टऱ्यामुळं काय व्हायलंय, आयवते धंदे बंद करा बंद करा म्हणायले तिकडं तिकडं. अहो मुळात तुम्ही दारूची फॅक्टरी, जिथून दारू फॅक्टऱ्या दारू सप्लाय होती, जसं तळ धरण आहे समजा, तिथून पाणी सप्लाय होतंय, तर तळ्यातलाच जर मूळ समजा एक उदाहरणार्थ तिथं फुटल्या गेलं, तिथं पाणीच नाही राहील तर आपल्याकडे पाणी येईल काय? येत नाही. मग त्याच पद्धतीचं उदाहरणार्थ सांगतो मी की दारूच्या फॅक्टऱ्या जर ह्या बंद केल्या तर आपला भारत देश नंबर 1 वर विकासाच्या बाबतीत राहील. आणि चारित्र्यशील जे मुलं जन्मलेले आहेत ते आपल्या भारतामध्ये, तर हे विद्वान होतील, शिक्षण होईल, देश नंबर 1 वर विकासाच्या बाबतीत राहील. आणि चारित्र्यशील जे मुलं जन्मलेले आहेत ते आपल्या भारतामध्ये, तर हे विद्वान होतील, शिक्षण होईल, कोणी तहसीलदार होईल, कोणी कलेक्टर होईल, कोणी डॉक्टर होईल. पण या दारूमुळं चांगल्याचे लेकरं पण व्यसनीमुळं बर्बाद होण्याचं काम चाललंय.
आजपर्यंतच्या जवळपास लोकसभा 2 वेळेस, विधानसभा 2 वेळेस, नगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल, जवळपास 16 ते 17 निवडणुका तुम्ही आयुष्यातल्या लढवल्या असं म्हणताय.
हो,
तर यामध्ये राजकारणाला तुम्ही सुरुवात कधी केली, इसवी सन कधीच होतं ते, तेव्हाची परिस्थिती काय होती?
म्हणजे मला विधानसभेची निवडणूक मी 95ला लढवली साहेब, 95ला लढवली, पण पूर्ण काय मला ते तारीखवार त्याचं माहीत नाही. आता निवडणूक 1-2 लढवल्या तर माणूस लक्ष राहील. आता 17 निवडणुका या आयुष्यामध्ये लढवल्या तर त्याच्यानं काय व्हायले साहेब, एक तर
17 निवडणुका लढवल्या, यश मिळालं नाही.
नाही, यश मिळालंच नाही, कुठंच नाही, पराजयच होत गेलो साहेब. पण सामना देत चाललो, तरी बी निवडणूक पराजय जरी झालो, सतत माझे मोर्चे चालायचे प्रत्येक तहसीलवर, उपजिल्हा कार्यालयावर मोर्चे गिरचे काढून जनतेला न्याय मिळवून देण्याचं काम करतो. रस्त्याचं काम असो, नाल्याचं काम असो, लाईटचं काम असो, पाण्याचा प्रश्न असो, अनेक प्रश्न असो, जनतेच्या जिव्हाळ्याचे प्रश्न, त्याला न्याय मिळवून दिल्याशिवाय मी गप्प बसत नाही. काल परवा मोर्चे काढले साहेब, ढगफुटीबद्दल मी जवळजवळ 27ला मोर्चा काढला, तर जवळजवळ 200-300 लोकांना ते ढगफुटीचे पैसे मिळाले. म्हणजे गरीब लोक होते आणि ते तळ फुटलं धरण वसमत शहरातलं, ते ढगफुटीमुळं रेल्वे स्टेशनला मोठं एक तळं आहे आणि ते डॅम भरलेला फुटून गेला पाण्याच्या अतिवृष्टीनं, ढगफुटीमुळं. मग ढग फुटले की ते अनेक घरांना ते भयंकर असे लोट गेले पुराचे. कोणाचे संसाररूपी जे काय दाणे दुने पसारा चादरा पांघरणं वगैरे सगळे काही ते त्या वाहून गेले त्या पाण्यामध्ये आणि माणसं घराच्या बाहेर निघाले. असं एक आहे की पाऊस म्हणजे आज जवळजवळ म्हणजे मला जर आज जवळजवळ 75 वर्षे होतात तर असा पाऊस एकही पडला नाही त्या दिवसच्या सारखा साहेब. तर एवढं मदत, हा मोर्चे काढले, मोर्चे काढून सनी त्यांना मदत मिळाली, त्यांना 10-10 हजार प्रत्येकी 10-10 हजार रुपये देण्याचं काम त्या 27 तारखेच्या मोर्चामुळे लगेच त्यांना देण्याचं काम केलं.
तुम्ही त्यांना मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला. आता आपण अनेक मोर्चे काढले, आंदोलन केले, सर्वसामान्य गोरगरीब असेल शेतकऱ्यांना तुम्ही न्याय मिळवून देण्याचं काम केलं आपण सांगताय. तर आता येणारी लोकसभा तुम्ही लढवणार?
हो साहेब, लढवणार मी. लढवणार म्हणजे काय, भारत हे आपले हे जे आहेत ना, गोरे गेले ना काळे राहिले म्हणल्यासारखं झालं आपल्या भारत देशातलं. म्हणजे काही बदल काही झाला नाही. मला बदल, आपलं परिवर्तन झालं पाहिजे भारताचं. आणि दोष द्याव कोणाला हे अवघड झालं साहेब. हे जे आज जवळजवळ देशाला स्वातंत्र्य होऊन जवळजवळ 75 वर्षे अमृत महोत्सव आपले माननीय श्री मोदी पंतप्रधान यांनी अमृत महोत्सव केला. किती 75व्या वर्षी, 75 वर्षामधलं जर आतापर्यंत मग आपल्या देशामध्ये भारताचा विकास का होऊ नये, का झाला नाही, हे पैसा कुठे गेला? आज 75 वर्षाचा तर या आपले जे लोकनेते जे होते, या लोकनेत्यानं इतर देशामध्ये पैसे द्यायला, इतर देश सुधारले आपल्या भारताच्या पैशावर. तर मला वाटतं मी जर लोकसभेला गेलं तर त्याचा खाते नंबराचा जर तपास लागला तर अनेक असे लोकनेते मंडळीला त्याचे पैसे ते काढून स्विस बँकेमध्ये पैसे गेलेला काळा पैसा परत आणील आणि आपल्या भारताचा विकास काया पालट करायला वेळ लागणार नाही साहेब. पण मला जर पाठवलं तर म्हणजे खासदारकी केंद्रात जर गेलं तरच होते साहेब, नाही तर भारताचा विकास विकास म्हणलं मी केंद्रातच नाही केलं तर काय होणार आहे? असे सगळे भ्रष्टाचारी जर गेले असतील तर तिथं कुठला विकास होणार साहेब?
आता मागच्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जे खासदार आहेत त्यांच्याकडे कसं बघता तुम्ही?
खासदार अहो ते बघायला काय करता, विकास झाला पाहिजे, तालुक्याचा विकास झाला पाहिजे, जिल्ह्यावरचा विकास झाला पाहिजे, तहसीलवरचा विकास झाला पाहिजे, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या तिथून जे कामं होतात, कामं निघतात, ते कामाचे प्रश्न सुटले पाहिजेत.
कामच जर होत नसतील, नेहमी जर आपला बाजार भरतो, आठवडी बाजार प्रत्येक गावोगाव असतात ना, तसे जर बाजार जर त्या ठिकाणी जर भरत असतील तर प्रश्न कुठले सुटतील? माझ्या पिरियडमध्ये असा एक माणूस टिकणार नाही, त्या येऊ देणार नाही. प्रत्येक ग्रामसेवक असो, तलाठी असो, मंडळ अधिकारी असो, ताबडतोब त्यांना जिथल्या तिथं ड्युट्या दिलेल्या ज्या गावातल्या त्या गावात. तो ग्रामीणचे शेतकरी असो की भूमिहीन असो, तहसील दरबारामध्ये माझ्या पिरियडमध्ये दिसणार नाही साहेब. आणि मोर्चान उपोषण का असं आलं, माणूसच दिसणार नाही त्या तहसीलला आणि त्या जिल्हाधिकारी कार्यालयावर.
काय असेल कारण त्याचं?
कारण काय? कारण म्हणजे काय, सळविल्याशिवाय अहो मला सांगा, सतिवण्याचे काम काय असतात? आता सतिवण्याचे काम म्हणजे भ्रष्टाचार. भ्रष्टाचार म्हणजे असं असतं की साहेब, म्हणजे कुठं मोजून पावती गिवती दिल्या जात नाही, म्हणजे टेबला खालून पैसे सचिवला म्हणजे भ्रष्टाचाराला खतपाणी घालणं आहे, म्हणून ते वेळेवर कामं होत नाहीत, म्हणून ते सतवण्याचं काम करतात. तर हे दीर्घाई
तर 2024 ची लोकसभा निवडणूक तुम्ही लढवायचं म्हणताय, तर काय स्वप्न आहे तुमचं, कशा पद्धतीनं तुमचं कामकाज असणार आहे पुढं, काय सांग?
काम म्हणजे निवडणुकीचं स्वप्न म्हणजे 100% येणार आहे मीच आहे. आता येऊन येऊन कोण येणार आहे? नाईकवाड्याशिवाय कोण येणार आहे? अहो मला सांगा, जनतेचा विश्वास आहे माझ्यावर. अनेक हजारो प्रश्न सोडविण्याचं काम केलेलं आहे माझ्या तालुका या Hingoli जिल्ह्यामधून. तर मला ठाम विश्वास आहे की एक वेळेस मला निश्चित लोकसभेला सांगा, जनतेचा विश्वास आहे माझ्यावर. अनेक हजारो प्रश्न सोडविण्याचं काम केलेलं आहे माझ्या तालुका या Hingoli जिल्ह्यामधून. तर मला ठाम विश्वास आहे की एक वेळेस मला निश्चित लोकसभेला या येणाऱ्या 2024 मध्ये माझा विजय आहे निश्चित. हे काळ्या दगडावरची रेग आहे साहेब.
अनेक जण निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरतात, अनेक जण वल्गना करतात, म्हणजे चर्चा करतात की मला उमेदवारी मिळेल, मीच निवडून येईल. विविध पक्षातले बडे बडे पक्ष आहेत, तुम्ही तर अपक्ष आहेत, कशा पद्धतीने तुम्ही टक्कर द्याल?
हो, टक्कर म्हणजे काय साहेब, माझं कार्य वथरणार आहे तिथं. हा, पैशानं नाही, पैशानं आजकाल आता जनता हुशार झालेली आहे साहेब. आता जनता हुशार झाली आहे, कारण जनतेची ती पायापीठ जे झालेली आहे ना, म्हणजे चक्र आपलं चक्रा हेलपाटे, तहसील असो की जिल्हाधिकारी कार्यालय असो, कोणतंही ऑफिस असो, अनेक शासकीय जे कार्यालय आहेत तिथं ते कर्मचारी वेळेवर वेळेच्या वेळेचं बंधन असलं पाहिजे आणि त्याला बंधनाचे वेळेचं बंधन सक्ती केली पाहिजे त्या अधिकाऱ्याला. त्यावेळेस वेळेमध्ये प्रश्न सुटले पाहिजेत. नाहीतर 2 मिनिटाचं काम तर त्याला 2-2 महिने हेलपाटे मारावं लागायले, 2 दिवसाचं काम तर त्याला 2-2 वर्षे लावायले. हे कशासाठी? एवढ्याल्या रकमात, एवढ्याल्या पगारी आहात, पगारी जवळजवळ 50,000 जवळजवळ लाख 1.5 लाख असेल पगार, मला तेवढं माहित नाही, मी त्या पगारीमध्ये गेलोच नाही, पण कमीत कमी 50 ते लाख पर्यंत रुपये एवढे असून मग कामाला दीर्घायु का होती? एवढा गव्हर्नमेंट आपल्याला पैसा देते.
आयुष्यातली तुमची किती वर्ष गेली आतापर्यंत राजकारणात आयुष्याचं, आणि राजकारणाला सुरुवात कधी केली? आयुष्यातलं तुमचं आता वय किती आहे, चालू रनिंग वय किती आहे, किती वर्ष आयुष्यातले गेली का?
तर 40 वर्षे गेले याच्यामध्ये साहेब,
40 वर्ष राजकारण.
राजकारण 40 वर्ष नक्की गेले साहेब. कारण मला अन्याय सहन होत नव्हता, मला कोणती लालूच नव्हती साहेब. कोणत्याही पक्षाचे कोणते भ्रष्टाचार करावं, घोटाळे करावं, काही करावं, अजिबात नाही माझ्या याला. पण याने जे हे घोटाळे करून, भ्रष्टाचारामधून घोटाळे करून हे इतर शेकडो देश जे आहेत हे देश आपल्या भारताच्या पैशावर सुधारले तिकडे देश. तर हे पैसे तिकडल्या देशामध्ये नसते तर भारत देशाची दारिद्र्य रेषेखाली 40-50% लोक दारिद्र्य DID खाली राहिले नसते. आज 50% जवळजवळ DID खाली लोक लाभार्थी जीवन जगतात साहेब. ही परिस्थिती आहे भारताची.
मोदी सरकारचं सरकार आहे आता, कसं बघता याच्याकडे?
मोदी सरकार ठीक आहे साहेब, पण खालचे जे लोक आलेले आहेत, आमदार असो खासदार असो, त्याचं काम आहे. प्रत्येक आमदार खासदाराचं काम आहे की तहसीलचा जर कारभार असेल तर आमदाराच्या हातात असते, जिल्ह्याचा कारभार असेल तर खासदाराच्या हातात असते. खासदार साहेबांना जिल्हाधिकाऱ्याला सांगायला पाहिजे, आमदार साहेबांना तहसीलदार साहेबाला सांगायला पाहिजे. हे प्रश्न तर मग असे चक्राची वेळ येत नाही या जनतेला, प्रश्न वेळेवर सुटतात.
लोकसभा जवळ येते, आता हे लोकसभा लढवणार म्हणताय तुम्ही, 100% विजय होईल असा विश्वास तुम्ही व्यक्त करतात.
हो,
त्यानंतर विधानसभा वगैरे काय तयारी?
नाही विधानसभा का आला, ही येणारी लोकसभाच आपली आहे. विजय झाल्यावर मग काय करायचं पुन्हा? इथूनच केंद्रातून मला एकदा तिथं जर गेलं तर खरंच आपल्या भारताचा मी मोदी सरकारला सांगल आणि व्यवस्थित त्यांना कुठं इथल्या तळागाळातल्या ज्या अडचणी आहेत त्यांच्या कानाकोपऱ्यापर्यंत पसरल्या जात नाहीत. त्यांचं जरी सरकार असलं तर इकडल्या सगळ्या बातम्या तिथपर्यंत पोहोचवणार. जे रस्ते व्हायचे नंबर 1चे दर्जेदार रस्ते व्हायचे ते दर्जेदार रस्ते होत नाहीत. काम असो, रस्त्याचा प्रश्न असो, नाल्याचा प्रश्न असो, अर्धवट कामं व्हायलेत, धरसोड करायलेत, वेळ दिलेल्या मुदतीमध्ये काम होत नाही. तर हे असे लपाटुपी जे काम जे होण्याचं आहे, घरकुल्याचा प्रश्न असो, वेळेत घरकुले मंजूर झाले पाहिजेत, वेळेवर त्याला घरकुल्याचे पूर्ण पैसे मिळाले पाहिजेत.
तळ्याचे पैसे वेळेवर मिळाले पाहिजे, कोठा त्या शेतकऱ्याचा वेळेवर मिळाले पाहिजे, विहिरीचे पैसे वेळेवर मिळाले पाहिजेत. पंचायत समिती असो, जिल्हा सदस्य असो की नगरपालिका नगर परिषद असो, हे सतवण्याचं काम करतात. तर इथं शासनानं जरा लक्ष दिलं पाहिजे आणि लक्ष देऊन याच्यासाठी निवडणुकीमध्ये चांगले चारित्र्यशील जर उमेदवार जनतेनं पाहून जर निवडून दिले तर खरोखर हे भ्रष्टाचार बंद व्हायला वेळ लागणार नाही.
चारित्र्यशील उमेदवार जर दिले तर हा भ्रष्टाचार बंद होईल अशी भावना दिगंबर नाईकवाडे हे सामाजिक कार्यकर्ते यांनी व्यक्त केलेली आहे. आतापर्यंत दिगंबर नाईकवाडे हे सामाजिक कार्यकर्ते यांनी आतापर्यंत जवळपास आयुष्यातली 40 वर्ष राजकारणामध्ये घालवली आणि या राजकारणामध्ये जवळपास त्यांनी तब्बल 1-2 नाही तर 16 ते 17 वर्ष, 16 ते 17 निवडणुका, लोकसभा असेल, विधानसभा असेल, नगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल, अशा विविध स्वरूपाच्या निवडणुका त्यांनी लढवल्यात आणि आजपर्यंत जनतेला न्याय देण्याचं काम सामाजिक कार्यकर्ते दिगंबर नाईकवाडे यांनी केलेलं आहे. त्यांचं स्वप्न आहे की एक ना एक दिवस मी निवडून येईल आणि जनतेची प्रश्न सोडवण्यासाठी याही पद्धतीने चांगल्या पद्धतीने मदत करेल अशी भावना सामाजिक कार्यकर्ते दिगंबर नाईकवाडे यांनी व्यक्त केलेली आहे. आपण पाहिलं असेल की अनेकदा अनेक जण निवडणुका लढवतात आणि विजयी होतात, मात्र दिगंबर नाईकवाडे यांना आजपर्यंतही यश आलं नाहीये. त्यांच्या अंगावर आजपर्यंत विजयाचा गुलाल पडलेला नाहीये. त्यांचं स्वप्न आहे की एक ना एक दिवस मी निवडून येईल आणि जनतेची प्रश्न सोडवेल. माझे सहकारी युदासह मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, Hingoli.